कोलकाताच्या महिला डॉक्टरवरील अत्याचाराचे पडसाद राज्यभरासह चंद्रपुरातही उमटत आहेत. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ चंद्रपूर शहरातील मुख्य मार्गावरून गांधी चौक, जटपुरा गेट ते कस्तुरबा मार्गे मोर्चा काढत घटनेचा निषेध केला गेला. IMA संघटनेच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. निवासी डॉक्टरांसहित खाजगी डॉक्टर, नर्सिंग कॉलेज विद्यार्थी, मेडिकल कॉलेज विद्यार्थी या मोर्चात सहभागी झाले होते. कोलकाता अत्याचार आणि हत्या प्रकरणाचा केंद्रीय यंत्रणेकडून निष्पक्ष आणि पारदर्शक तपास करावा, आरोपींना अटक करून कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणी डॉक्टरांनी यावेळी केली.
वेस्ट बंगाल के मेडिकल कॉलेज में, आरजी कर कॉलेज में जो रेप विक्टिम के साथ में हुआ, रेप भी किया गया और मार भी डाला गया. आज जो हम लोगों ने 1000 प्लस लोगों की जो रैली निकाली है, हम भगवान की दुर्दैव से हम बिल्कुल चाहते नहीं है कि अगले साल या कभी भी हम इन फ्यूचर ये वाली कैंडल रैली और ये वाली रैली कभी निकालें.
आपल्या सर्वांना माहिती आहे की कलकत्ता येथील आरजी कार मेडिकल कॉलेजमधील आमच्या मेडिकलच्या विद्यार्थिनीवर कशा प्रकारे निर्घृण अत्याचार झाला, तिला सामूहिक बलात्कार झाला आणि तिचा मर्डर करण्यात आला. त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये बदलापूर येथे सुद्धा 3 वर्षीय दोन बालिकांचा जो लैंगिक छळ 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 केला गेला. अशा प्रकारच्या घटना ह्या देशामध्ये वारंवार घडत आहेत. केवळ ती कलकत्ताची विद्यार्थिनी डॉक्टर होती म्हणून असं नाही, कोणत्याही क्षेत्रातील महिलेशी, कोणत्याही क्षेत्रातील मुलींविषयी असं कुठेही व्हायला नाही पाहिजे, अशी आमची सर्वांची भावना आहे.
कोलकाता में जो डॉक्टर के साथ में जो हीनियस क्राइम हुआ, रेप हुआ, उसके बाद उनका मर्डर भी हुआ, ये किसी भी औरत के साथ या किसी भी डॉक्टर के साथ नहीं होना चाहिए. हमने अपनी पूरी जिंदगी इस प्रोफेशन को देते हैं, हम पूरा हमारा दिन रात लगे रहते हैं काम करने में, और अगर ऐसा किसी के साथ भी होता है, सबसे पहले तो डॉक्टर, उसके बाद महिला भी, ऐसा बहुत ही निंदनीय है. ये किसी के साथ नहीं होना चाहिए. इसी को प्रोटेस्ट करने के लिए हमने सबको जमा करके हमारे सारे अलाइड एसोसिएशन के साथ हमने ये रैली निकाली है और सब जन इस चीज का विरोध करते हैं, निषेध करते हैं.